काय करायचं आता?
फोडायचा.
फोडायचा?
हा.
पिकला का?
हो.
कसा ओळखायचा पिकलेला आहे बघ, हा बघ, असा दाबून आणि त्याचा वास आला की कसं समजायचा पिकला आहे. आणि हा कुठला फणस आहे? बरका.
बारका फणस.
बारका नाही, बरका. चल आता फोडू बघ. चल, नुसती पाटी टाकले, फोडून दे फोडून दे, ठेव खाली, फोडते. हे पहा, इथं मी घेतलेलं आहे फणस. तर हा आहे बरका फणस. त्याला काही जास्त कापाय वगैरे लागत नाही, थोडासा हाताला चीक असतं म्हणून थोडासा हाताला तेल लावून घेतलंय. तर हे जे आपण कागद आहे ते काढून घेणार आहे,
हम्म.
आहे की नाही रेशू? तर थोडंसं आपण
कैचीला पण लावायचा,
कैची नाही आहे ती सुरी आहे, सुरू. <laughs>
सुरीला पण लावायचा.
आता हे असं
काढायचं आणि निघालं गर.
हां हां हे थांबा पिल्या, त्याच्यात बी असते. हम्म. हे आता असा हाताने
काढून घ्यायचा.
पूर्ण असं करत जायचं. हे पहा,
आ
आ देणार आहे शिवांचं बघा. आ चालू झालं.
चाललंय.
आ असं करायचं म्हणजे कुठेही आपला घरा असं गिजगिजीत होत नाही.
आ आ चालू झालं. राहत नाही.
मग तर मग किचनच्या वाटाचा सुका कापड ना छोटा थोडंसं नको ते का कापड छोटं.
बंद करू. छोट हे कसं
मस्त असं हे जरा सुके
गरे. आ
पिल्लू त्याला कसा भरवू? हे घ्या तुम्हाला जरा पिल्लू काय झालं हळू खाले. मस्त असे सुटसुटीत असे हे आपण असं हलका हाताने हे केल्यानंतर ते निघून येतात पटापट. देते हा दोन मिनिट.
दे.
हम्म हे मधल्या फणसाच्या मधल्या भागाला काय म्हणतात ह्याला?
हं? आ.
सर चप्पा सर, फणसाच्या मधल्या भागाला काय म्हणतात?
वडापाव बरोबर काय खातो आपण? वड्याबरोबर काय असतं? वडापावच्या वड्याबरोबर काय असतो? हे जरा काय असतं? साधं सोपं आहे. वडापावच्या वड्याबरोबर काय असतं? हम्म काय सर? हम्म पाव आहे पाव.
पावे.
हा, म्हणून तुला विचारलं ना, वडापावच्या वड्याबरोबर काय असतं? तर कोणाकोणाकडे काय काय म्हणतात ते वेगवेगळं म्हणत असते ना. पण थोडं पाव म्हणतात, पाव. काय म्हणतात?
पाव.
ओके.
तर आपले सगळे गरे काढून झाले.
हम्म बघ किती निघाले.
हम्म.
हो की नाही?
सगळे मधले मधले होते ते सगळे निघाले.
हम्म हे असे गरे आम्ही काढून ठेवले, हे की नाही सरा?
घेतले. हम्म.
तर हे काढून ठेवल्यावर कोणाला झोपला ना, तो झोपणारच होता, फरशीवरती झोपला ना जाऊ. मागासपासून झोपवते, झोपला नाही हो, आणि आता जाऊन फरशीवर झोपला.
आता कुणाला?
मामाला, मोठ्या मामाला फोन करून विचारायला हवं का? बाळा मामाला मला चीक लागला ग राजा कपड्याला.
कोण कुठं?
हे पहा, एवढे सारे गरे मी त्याच्यातून काढले आणि मस्त असे मोकळे मोकळे. जास्त असा भरका असला तरी पण तो असा गिजगिजीत फणस नाही आहे, असा सुटसुटीत राहतो, पण खायला पण मस्त आहे, गोड असा फणस आहे. या तर सगळ्यांनी फणस खायला.